कंप्लीट झालेले आहेत. आपण आज ड्रिपमधून खताचा नियोजन शेतकरी मित्रांनो आपण स्प्रे नियोजन बघणार आहे. शेतकरी मित्रांनो, आपल्या वांगी लागवडीला 105 दिवस कंप्लीट झालेले आहेत. सुंदर असं शेतकरी मित्रांनो आपल्या वांगी पिकामध्ये आपण जे ते नियोजनाचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आलेले आहेत. आज आपल्या वांगी लागवडीला 105 दिवस पूर्ण कंप्लीट झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो आपल्या वांगी लागवडीची कंडिशन बघा. आणि आपण जे शेतकरी मित्रांनो वाढ नियंत्रणासाठी जे आपण स्प्रेचे नियोजन करतो आणि आपण फुलकळीसाठी जे नियोजन करतो त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. आमच्या मिरज पूर्व भागात बेडगाव शेतकरी मित्रांनो पावसाचे प्रमाण जबरदस्त म्हणजे जबरदस्त आहे, तरी पण आपण जे व्यवस्थापन केले त्याचे सुंदर रिझल्ट बघा शेतकरी मित्रांनो. आपल्या वांगी पिकामध्ये शेतकरी मित्रांनो फुलकळीचे प्रमाण बघा. आपण जे शेतकरी मित्रांनो अतिरिक्त नत्रवाढीसाठी जे आपण नियोजन केलं त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. अतिरिक्त नत्रवाढीमध्ये शेतकरी मित्रांनो आपण जे नियोजन केलं आहे, इक्बाल मुलानी साहेबांचा कमेंट आलेले आहे, नमस्कार सर, धन्यवाद साहेब, नमस्कार, गुड मॉर्निंग. आपण जे अतिरिक्त नत्रवाढीसाठी शेतकरी मित्रांनो आपण जे नियोजन केलं त्याचे सुंदर रिझल्ट आलेले आहेत. वांगी पिकामध्ये आपण उभ्या पावसामध्ये शेतकरी मित्रांनो आपल्या वांगी पिकाचा तोडा चालू आहे, तरी पण शेतकरी मित्रांनो जबरदस्त माल निघत आहे. आणि महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो कीडमुक्त माल निघत आहे. अतिरिक्त नत्रवाढीचं शेतकरी मित्रांनो नियोजन केल्यामुळे फुलकळी जबरदस्त येते. आणि पानावरती जे शेतकरी मित्रांनो आपल्याला दळ पाहिजे किंवा काळोखी पाहिजे त्याचे सुंदर शेतकरी मित्रांनो आपल्याला रिझल्ट येतात. त्याच्यासाठी आपण अतिरिक्त नत्रवाढीमध्ये शेतकरी मित्रांनो आपण ताबली 5234 बोरानचा वापर केला, ड्रीपमधून पण केला आणि स्प्रेमधून पण केला, त्याचे सुंदर रिझल्ट आपल्या प्लॉटवरती शेतकरी मित्रांनो आलेले आहेत. उभ्या पावसामध्ये शेतकरी मित्रांनो फुलकळीचे प्रमाण बघा. आणि महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो मिडी पकडलेली आहे. आणि पानाची क्वालिटी बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त पानाची क्वालिटी आपल्या ह्याच्यामध्ये एवढा पाऊस असून आपण अतिरिक्त नत्रवाढीसाठी जे सुंदर आपण औषधाचं नियोजन केलं होतं त्यामध्ये आपण शेतकरी मित्रांनो दुसऱ्या एका औषधाचा शेतकरी मित्रांनो वापर केला होता. त्यामध्ये आपण टिल्ट आणि M45चा शेतकरी मित्रांनो वापर केला होता. त्यामुळे शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती ग्रीनरी आणि पानामध्ये ते जबरदस्त शेतकरी मित्रांनो दळ भरलेला आहे. आणि सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, महत्त्वाच्या गोष्टीचं जे मी वारंवार सांगत असतो, सेटिंग बघा, ही कळी, ही कळी आणि कळी शेतकरी मित्रांनो. महत्त्वाची गोष्ट, एवढा पाऊस चालू असून सकळ शेतकरी मित्रांनो पूर्ण निरोगी कळ्या आहेत शेतकरी मित्रांनो. जे व्यवस्थापन आपण योग्य करतो त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती येत आहेत. नवीन आलेल्या शेतकऱ्यांसाठी परत एकदा सांगतो, आपल्या प्लॉटला 105 दिवस शेतकरी मित्रांनो कंप्लीट झाले, 18 एप्रिलची लागण आहे. त्यामध्ये आपण शेतकरी मित्रांनो अतिरिक्त नत्रवाढीसाठी म्हणजे यावर्षी पावसाचे प्रमाण शेतकरी मित्रांनो जोरात आहे, त्यामध्ये आपण फुलकळी व्यवस्थापनामध्ये शेतकरी मित्रांनो योग्य औषध उत्पादनाचा वापर केल्यामुळे फुलकळी शेतकरी मित्रांनो मोगरा फुललेला आहे बघा. प्रत्येक झाडापाशी शेतकरी मित्रांनो मोगरा फुललेला आहे. आणि आपलं पूर्ण शेतकरी मित्रांनो आपण जे अतिरिक्त नत्रवाढीचं आपण जे नियोजन केलं तर ते वारंवार मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण सुमोटोमो कंपनीचे ताबोली बोरान आणि शेतकरी मित्रांनो 5234चा वेळच्या वेळी शेतकरी मित्रांनो आपण वापर केला, त्याचे सुंदर रिझल्ट आलेले आहेत. पेऱ्यातील अंतर बघा शेतकरी मित्रांनो, 2 इंच शेतकरी 2 बोटाचा पेरा पडलेला आहे शेतकरी मित्रांनो. असा पेरा पडल्यानंतर शेतकरी मित्रांनो नुसतं फुलकळी येते. अतिरिक्त नत्रवाढीसाठी आपण जे व्यवस्थापन केलं तर त्याचे सुंदर रिझल्ट आलेले आहेत शेतकरी मित्रांनो. आपण जे पेऱ्यातील अंतर बघा शेतकरी मित्रांनो, फक्त 2 बोटाचं पेरं पडलेलं आहे शेतकरी मित्रांनो. जेवढा पेरा आकूड पडतो तेवढं शेतकरी मित्रांनो आपल्याला उत्पन्न जास्त मिळतं. सेटिंग पण बघा शेतकरी मित्रांनो, जबरदस्त सेटिंग झालेलं आहे. आवाज आणि व्हिडिओ क्वालिटी कशी आली कमेंट करून सांगा शेतकरी मित्रांनो. वांगी पिकाच्या महत्त्वाच्या बाबी शेतकरी मित्रांनो मी आपल्या लाईव्हच्या माध्यमातून सांगत असतो. शेतकरी मित्रांनो आपण अतिरिक्त नत्रवाढीसाठी आणि आपल्याला पिकाची वाढ जरा कमी करण्यासाठी आपण नियंत्रित आणण्यासाठी आपण दुसऱ्या एका उत्पादनाचा वापर केला शेतकरी मित्रांनो. त्यामध्ये आपण टिल्ट आणि शेतकरी मित्रांनो M45चा वापर केला. टिल्ट आणि 5234चा शेतकरी मित्रांनो वापर केला. टिल्ट आपण 100 लिटरसाठी 20 ml आणि 5234 100 लिटरसाठी 200 ते 250 ग्रॅम शेतकरी मित्रांनो आपण घेऊन त्याचे स्प्रे घेतला होता. त्याचे सुंदर रिझल्ट आलेले आहेत. प्लॉटची पानं शेतकरी मित्रांनो आपले छोट्या आकाराचे झालेले आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो प्लॉटमध्ये पूर्ण आपली पानं अशी छोट्या आकाराचे झालेले आहेत. आपण जे टिल्टचा वापर केला त्यामुळे जी साईज आहे शेतकरी मित्रांनो ती साईज एकदम कमी आलेली आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो पूर्ण दळ भरलेला आहे आणि दळ भरल्यानंतर शेतकरी मित्रांनो पानामध्ये हार्डिंग आलं, प्लॉटमध्ये हार्डिंग आलं की शेतकरी मित्रांनो आपल्याला कीड नियंत्रण शेतकरी मित्रांनो जबरदस्त होतं. आपला प्लॉट जर नत्र जास्त झाला आणि जर प्लॉट आपली पानं मोठी झाली आणि जर प्लॉट लुसलुशीत झाला, पानं मोठी झाली आणि पानामध्ये दळ नसला तर शेतकरी मित्रांनो आपल्यावर फळपोक करणाऱ्या अळीचा शेतकरी मित्रांनो जबरदस्त अटॅक होतो. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो वेळच्या वेळी आपण अतिरिक्त नत्र वाढ असू दे, त्याच्यासाठी स्प्रे असू दे किंवा आपले जे पानं आहेत ती पानं शेतकरी मित्रांनो आपल्याला त्यांचा आकार लहान करून त्याच्यावरती आपल्याला हार्डनेस आणायचे आहे. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो योग्य औषधाचा योग्य वेळी वापर करणं महत्त्वाचं आहे. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, नुसती वांगी लागलेले आहे शेतकरी मित्रांनो. पावसाळी हंगाम शेतकरी मित्रांनो 2024मध्ये असा पाऊस कधीच पडला नाही अशी गत झालेली आहे शेतकरी मित्रांनो. पूर सांगलीमध्ये येता येता शेतकरी मित्रांनो पुराचे पाणी 2 दिवस पाऊस कमी झाल्यामुळे पुराचे पाणी कमी झालेले आहे. हे बघा खत नियोजनामध्ये मग शेतकरी मित्रांनो अतिरिक्त नत्रवाढीसाठी आणि आपण जे कंटिन्युअली शेतकरी मित्रांनो पोटॅशयुक्त आणि फॉस्फरसयुक्त खताचा वापर शेतकरी मित्रांनो भरपूर वेळा केलेला आहे. त्यामध्ये आपण शेतकरी मित्रांनो 52 34 60 20 0 0 50 ह्या खतांचा वापर केला आहे. त्याच्यामुळे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो प्लॉटमध्ये आपल्याला आलेले आहेत.
हे आपण अतिरिक्त नत्रवाढीसाठी जे औषधाचे केले त्यामुळे शेतकरी मित्रांनो पेऱ्यातील अंतर बघा, एक एक बोटाचे आणि दोन दोन बोटाचे अंतर पडलेले आहेत आणि नुसती शेतकरी मित्रांनो फुलकळ आलेले आहे. फुलकळ शेतकरी मित्रांनो महत्त्वाची गोष्ट 100% ती कीडमुक्त आहे. त्याच्यासाठी जे व्यवस्थापन लागतं, त्याच्यासाठी जे औषधाचा योग्य वापर लागतो, ड्रीपमधून जे योग्य वापर लागतो तो वेळच्या वेळ वापर झाल्यानंतर शेतकरी मित्रांनो असे सुंदर रिझल्ट येतात. त्याच्यासाठी शेतकरी मित्रांनो ड्रीपमधून पण कीटकनाशकाचा योग्य वापर झाला पाहिजे. त्यासाठी शेतकरी मित्रांनो ऑनलाईन कन्सल्टिंगसाठी आपण ऑनलाईन कन्सल्टिंग महाराष्ट्रभर करतो. त्यासाठी लवकरात लवकर तुमचा प्लॉट बुक करून घ्या. असंही तुमच्या पिकामध्ये आपण नियोजन करून देतो. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग चालू आहे. कन्सल्टिंगच्या माध्यमातून सुंदर रिझल्ट पण आपण शेतकऱ्यांना काढून दिलेले आहेत. त्यामुळे लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. फुलकळीचे प्रमाण बघा शेतकरी मित्रांनो, पूर्ण मोगरा फुलाला आणि कंटिन्यू शेतकरी मित्रांनो माल निघत आहे. कालच्या तोड्यामध्ये शेतकरी मित्रांनो आपण काल तोडा घेतला होता, त्याच्यामध्ये एका टायमाला वन टाईम एक एकरमध्ये 422 किलो शेतकरी मित्रांनो आपली वांगी निघलेली आहेत. सेटिंग काय असते शेतकरी मित्रांनो बघा, फुलकळीचं नियोजन काय असतं बघत चला. कंटिन्यू शेतकरी मित्रांनो झाडावरती फुलकळी लागली पाहिजे, कंटिन्यू माल निघाला पाहिजे. त्या तर शेतकरी मित्रांनो आपल्याला भाजीपाला शेतकरी मित्रांनो परवडतो. त्यासाठी आपण कंटिन्यू सायकल, लाईफ सायकल जे असते ते कंटिन्यू आपले वांगी पिकामध्ये दिसले पाहिजे. असं वांगं दिसलं पाहिजे, सेटिंग दिसलं पाहिजे, फुलकळी दिसलं पाहिजे. असे पूर्ण सायकल शेतकरी मित्रांनो कंटिन्यू आपल्या वांगी पिकामध्ये दिसली पाहिजे. त्याच्यासाठी आपण कंटिन्यू शेतकरी मित्रांनो योग्य औषधाचा योग्य वेळी वापर केला पाहिजे. फुलकळी आणि भार कसा शेतकरी मित्रांनो जोरात आलाय बघा. नवीन शेतकऱ्यांनी प्रामुख्याने चॅनल सबस्क्राईब करून घ्या. असे आपण लाईव्हच्या माध्यमातून कारली पिकाचे, वांगी पिकाचे आणि मिरची पिकाचे आपण डेली व्हिडिओ करत असतो आणि त्याचे सुंदर रिझल्ट आपण दाखवत असतो. आपण कोणत्या उत्पादनाचा वापर केला हे पण शेतकरी मित्रांनो आपण माहिती कंटिन्यू सांगत असतो. जबरदस्त फुलकळीसाठी आपण शेतकरी मित्रांनो जे आपण औषध उत्पादनाचा वापर केला त्याचे सुंदर रिझल्ट शेतकरी मित्रांनो आपल्या प्लॉटवरती आलेले आहेत. आवाज क्वालिटी आणि व्हिडिओ क्वालिटी कशी आली जरा कमेंट करून सांगा. सेटिंग बघा शेतकरी मित्रांनो, महत्त्वाची गोष्ट शेतकरी मित्रांनो 100% कीडमुक्त सेटिंग आहे. आपल्या वांगी लागवडीला शेतकरी मित्रांनो 105 दिवस कंप्लीट झालेले आहेत. आपल्या प्लॉटची कंडिशन बघा, आपण 2 ते 3 वेळा शेतकरी मित्रांनो याची बांधणी करून घेतलेली आहे.
आपण या वांगी पिकाला ट्रॅक्टरनं औषध मारायचं नियोजन केलेले आहे. आपण 8 8.5 बाय 2 ह्याची लागण केलेली आहे. ज्या शेतकऱ्यांना वांगी कारली पीक करायचे आहे त्यांनी लवकरात लवकर प्लॉट आपल्याकडे बुक करून घ्या. महाराष्ट्रभर आपण ऑनलाईन कन्सल्टिंग करतो आणि सुंदर वांगी पिकातील आपला 10-12 वर्षाचा अनुभव शेतकरी मित्रांनो, जे आपण कमीत कमी खर्चात जास्त उत्पन्न हा आपल्या यूट्यूब चॅनलचा आणि माझा उद्देश आहे. त्यामुळे लवकरात लवकर प्लॉट बुक करून घ्या. बुक केल्यानंतर तो मी 15 दिवसाचा शेड्यूल देतो. त्या शेड्यूलचे शेतकरी मित्रांनो योग्य औषधाचा वापर करा, सुंदर रिझल्ट येतात. आणि आपल्या यूट्यूब चॅनल व्हिजिट करा. यूट्यूब चॅनलवर आपल्या शेतकऱ्यांच्या मुलाखती आहेत. मुलाखतीत शेतकऱ्यांचे नंबर ते आपण प्लॉट ते सगळी माहिती दिलेली आहे. शेतकऱ्यांना कॉल करा, आपल्या कन्सल्टिंगबद्दल माहिती घ्या. सेटिंग बघा. प्लॉटची कंडिशन बघा शेतकरी मित्रांनो. धन्यवाद शेतकरी मित्रांनो, मी लाईव्ह थांबवतो. धन्यवाद.